तर हॅलो गाईज, मी सिया. Good evening. म्हणजे असं काही झालं नाही, कारण की जरा मम्मा कामाला पण गेली होती आणि म्हणजे स्कूलमध्ये पण यायचं होतं, ओपन हाऊस होतं ना, तर मी सगळं करेक्ट केलं आणि जर थोडं थोडं राहिलं तिथं चालतंय, पण सगळं करेक्ट केलं आहे दोन पेपर. आणि मग आल्यानंतर अं, जेवले आणि परत गेली, कुठं काम होतं तिचं डेस आणि तिचं काय काय, तर ती आली आणि मग आता अभ्यास घेते माझा. आता मी तुमच्याशी बोलते. अ, तिकडे शिव्यान तर तिकडे झालं.
कसा आगाऊपणा चाललाय.
<laughs>
हा.
तर आता मॅथचा अभ्यास करते थोडा खेळणं, म्हणजे थोडं होतं ते, त्यानंतर अ, हे करायचं, जेवायचं आणि मग जरा <laughs> झोपायचं.
जेवायची वेळ. <laughs> जरा का मॉर्निंग होईपर्यंत.
मॉर्निंग होईपर्यंत.
ते बघ बाळ कसं करते बघ.
कसं करते
अजून काय काय मग काय काय केलं आज स्कूलमध्ये?
केलं ना, मग माझं सगळं ब- बरोबर होतं. मम्मानी मम्मानी चेक केलं.
हम्म. मी यायच्या आधी काय काय शिकवलं, काय काय झालं स्कूलमध्ये?
आर्ट अँड क्राफ्ट होतं आज आणि ई व्ही एस ची टेस्ट होती आणि मग ओपन हाऊस होता, म्हणजे कोण पेरेंट पेरेंट्स कोण व्हॅन आणि बस आहे त्यांना त्यांना पेरेंट्सला जायचं आहे. कोण स्मी माझी फ्रेंड पण बसने जात होती, स्मिरा नाही तनिष्का, ती पण पेरेंटनी. आणि मग स- मी गेली अं, आणि माझ्या पेरेंटच आहे. मग ओपन हाऊस केलं त्यानंतर आणि मग घरी आले आणि अं, मम्मा आणि जरा जेवली आणि ते जे कामाला गेले, काम होतं ना. आणि मग आता संध्याकाळी आली सात वाजता, साडेसात वाजता. आणि आत्ता मी स्टडी करते स्टडी करते आणि आत्ता तुमच्या स- आत्ता तुमच्याशी बोलते. चला.
आर्ट अँड आर्ट अँड क्राफ्टचं काय काय केलं?
अ एवढा पेपरमध्ये, छोटा एवढा पेपरमध्ये बटरफ्लाय बनवायचं होतं. काय पण काय पण हनी हाऊस बोट आणि हनी मी मी नाही बटरफ्लाय. आणि तनिष्काने आणि मी बटरफ्लाय बनवलंय. खूप छान मला येतं बटरफ्लाय बनवायला आता. तर बटरफ्लाय बनवलं एवढ्याशा पेपरमध्ये बटरफ्लाय आणि मोठ्या पेपरमध्ये पण बटरफ्लाय आणि एवढंच आर्ट अँड क्राफ्ट होतं. आणि हे लिहायचं होतं पेपर ग कशाचा पण, म्हणजे यूज नाही पेपर, जे पप्पा मम्मा दादा दादी म्हणजे अ, असे बाबा आणि आई रीड करतात ते न्यायचं होतं, पण आता ते दुसऱ्या लेक्चरमध्ये असणार नाही म्हणले.
हम्म. हम्म.
चला आता स्टडी करून घेऊया.
बाबू कुठं?
हे बघ इथे, हे बघ इथे बेटा. हम्म? आणि हे बघ तिथे पेन्सिल पडले, घेऊन ये. मी तुला बेबी काढायला शिकवते.
गाडी.
हं? गाडी काढायला शिकू आणि घेऊन ये.
मामा, माझं स्टडी घे ना.
हं.
काक गाडी काक.
काय कार बोलतोय?
कार कार म्हणते. नाही, गाडी काक, गाडी काक, गाडी कार म्हणते. गाडी काढू.
गाडी काढू?
गाडी car.
How many wheels?
One गाडी टू.
आधी व्हील्सच काढले मी.
येत मजा का?
This this is these are two wheels. Ding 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 ding.
तू तू गाडी तू गाडी ना, तू गाडी तू गाडी ना,
Wait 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 बेटा, वेट. हां, वेट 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 वेट. अरे वेट. गाडी का ब डिलीट केलं तुझा बाबा, मग मी नाही काढत.
तू आता गाडी.
स्माइली काढू, स्माइली. टिंग टिक टिक टिंग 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 टिंग. तुला लई यायला लागले आता बटन दाबायला. राहू दे, मी नाही काढत. मी काढणार, तू डिलीट करणार. जा बाबा. हे धर, तू काढ बघू तुला काय वाटतं. हं, काढा.
त्याला येतं नुसतं सर्कल.
सर्कल येतो छान. सर्कलची स्पेलिंग सांग.
S
C I स
C I S क
R C I R sir C L E
क K C L E circle.
circle, not कर.
कर.
काऊची स्पेलिंग काय?
C O W
बुलची स्पेलिंग काय? B.
B U double L.
Very good. अजून पिगची स्पेलिंग काय? पिग.
तिथं अजिबात शिकवलं नाहीस तू. पी
जोड ना, फोनिक्स साऊंड्स जोड ना.
P E P E ग पी ई जी पी ग.
P ग. झालं ना. P G P I G
P I P I G P I G pig.
P I G pig. किती सोपी स्पेलिंग आहे. चल,
चल इकडे आता काय करायचं?
एवढा पसारा करून ठेवलाय पोरांनी, काय करायचं?
लाईन करून ठेवली एक लाईन.
चला, एंड कर मग ब्लॉग तुझा.
तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.